अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप मनापासून स्वागत आहे. तुम्हा सर्वांच्या नक्की चांगलीच्या स्वामी महाराज पूर्ण करो. 20 सप्टेंबर 2025 वार शनिवार या दिवशी उत्तर रात्री 12 वाजून 17 मिनिटांनी सर्वपित्री अमावस्येला सुरुवात होत आहे. तर ती 21 सप्टेंबर 2025 वार रविवार या दिवशी ती उत्तर रात्री 1 वाजून 24 मिनिटांपर्यंत असणार आहे. म्हणजे याचाच अर्थ सर्वपित्री अमावस्या ही संपूर्णपणे आपल्याला जी काही सेवा, जे काही उपाय आहेत ती सगळी आपल्याला रविवारी म्हणजे 21 तारखेला साजरी करायची आहे. ही रविवारी संपूर्णपणे दिवस असणार आहे. बघा, याच्या दुसऱ्या दिवशी लगेच नवरात्राला सुरुवात होत असते. आता ज्या महिलांकडून, ज्यांच्याकडून, कोणाकडून काहीच सेवा झालेली नाही, म्हणजे अगदी सुतक आहे, विटाळ आहे, मासिक धर्म आहे, काही कारणामुळे आपल्याला सेवा झालेली नाही आहे पितरांची, आपल्या पितृश्राद्ध येतं, परत नवमीचा असेल किंवा भरणी श्राद्ध आहे, त्याचबरोबर पितरांसाठी जे दानधर्म आहे, ज्या सेवा आहेत त्या काहीच झालेल्या नाही, तर आपल्याला ह्या सर्व पितृ अमावस्येला करायच्या आहेत. ह्या सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी सर्व पितर आलेले असतात आणि सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी आपल्याला त्यांना त्यांचा मान सन्मान करून त्यांना त्यांचं खाऊ पिऊ घालून त्यांना त्यांच्यासाठी दानधर्म ज्या सेवा आहे त्या सगळ्या करून आपल्याला ह्या दिवशी त्यांना वाटे म्हणजे निरोप द्यायचा असतो, म्हणजे ते पुन्हा ते त्यांच्या जागी जातात आणि याच्यामुळे आपल्या घरातला सगळ्यात जास्तीत जास्त पितृदोष कमी होतो. व्हिडिओ याच्यामुळे संपूर्ण बघा, संपूर्ण माहिती समजून येईल. आपल्याला काय करायचं आहे, ज्या दिवशी अमावस्या आहे त्या दिवशी लवकर उठून आपल्या घरात कुठलीही देवपूजा होण्याच्या अगोदर, बघा देवपूजा होण्याच्या अगोदर आपल्याला दक्षिणेकडे तोंड करून बसायचं आहे. अर्थात देवाचं आसन आणि हे आसन वेगळं असणार आहे. संपूर्णपणे महिनाभर आपल्याला कुठलीही सेवा जमली नाही, सॉरी 15 दिवसांमध्ये, तर आपल्याला ह्या दिवशी लवकर उठून त्यामुळे दक्षिणेकडे तोंड करून बसायचं आहे. बघा, या दिवशी पितृसूक्ताचं हवन केलं जातं. ह्या दिवशी सर्व पितृ अमावस्या आहे. आता तुम्हाला वाचन करायचं असेल तर तुम्ही वाचन पण करू शकता, पण हवन केलं तर चांगलंच आहे. बघा, ह्या दिवशी नावच आहे का सर्व पितृ अमावस्या, म्हणजे सर्व पितरांची अमावस्या असं म्हटलं जातं का, ज्या पितरांना आपण त्यांना मान सन्मान देऊन त्यांना आपण त्यांच्यासाठी सेवा देऊन आपण त्यांना निरोप द्यायचा असतो, म्हणून ह्या दिवस खूप महत्त्वाचा आहे. मग आपल्याला एक छोटीशी गौरी घ्यायची आहे. गौरी आजकाल अध्यात्म दुकानामध्ये सुद्धा मिळते, स्वामी समर्थ केंद्र जिथं आपल्याला सगळे काही आपल्याला सेवा वस्तू वगैरे भेटतात तिथं पण मिळतात. आता बघा, छोटीशी गौरी घ्यायची आहे, 1 चमचा तूप आणि 1 चमचा काळे तीळ मिक्स करून आपल्याला पितृसूक्ताचं हवन करायचं आहे. हवन करताना प्रत्येक ओवी झाल्यानंतर जिथे 1 असतो, जिथे 2 आकडा असतो, जिथे 3 आकडा असतो, ह्या प्रत्येक ओवीनंतर आपल्याला स्वाहा म्हणत असतो आपण, पण इथे पितरांसाठी करतो म्हणून इथे आपल्याला स्वधा म्हणायचं आहे. आणि ज्यांना वाचन करायचं आहे त्यांनी अवश्य वाचन करायचं. घरातील सर्वांनी इथे आपल्याला दक्षिणेकडे डोकं टेकून पाया पडायचं आहे. यानंतर येतं ते दुसरं, आपण जेव्हा देवपूजेतला तांब्या घेणार आहोत तो तांब्या ज्यामध्ये आपण आपल्या देवघरामध्ये पाणी भरून ठेवलेलं असतं, तर ते पाणी त्यामध्ये चिमूटभर हळद टाका आणि ते पाणी आपल्याला उंबरठ्यावर शिंपडायचं आहे आणि ते स्वच्छ पुसायचं आहे. असं म्हटलं जातं की उंबरठ्यावर आपले पितर बसत असतात, म्हणून त्यांना तृप्त करण्यासाठी. आता अर्थात सूर्यनारायण उगवण्याची वेळ जेव्हा असते त्याच वेळेला आपल्याला अर्घ्य द्यायचा आहे सूर्यनारायणाला. या दिवशी सूर्यनारायणाला अर्घ्य द्यायचा आहे. तांब्याचा तांब्या घ्यायचा, त्यामध्ये चिमूटभर काळे तीळ टाकायचे आणि पितरांचं स्मरण करीत ओम पितृदेवताभ्यो नमः म्हणत आपल्याला अर्घ्य द्यायचा आहे. लक्षात ठेवा, हा दिवस खूप महत्त्वाचा आहे. उगवत्या सूर्याला द्यायचा आहे. आता हे जे पाणी खाली पडतं त्यामध्ये जे काळे तीळ असतात ते पायंदळी येऊ नये, मग याच्यासाठी काय करायचं? आता सपोज तुम्ही अर्घ्य देताय, मग खाली बादली ठेवायची, जेणेकरून ते बादलीतलं पाणी आपण संपूर्णपणे पायाखाली येणार नाही याची काळजी घ्यायची. मग ते पाणी आपण आपल्या झाडांना द्यायचं आहे, झाडांना टाकायचं आहे. तुम्ही जर टेरेसवर केलं तर अर्थात तुम्ही बघा सध्या ऊन पडण्याची परिस्थिती म्हणजे ऊन पडण्याचं वातावरण तसं काहीच दिसत नाही, सगळीकडे पावसाचं वातावरण आहे. म्हणून आपण शक्यतो जेवढं होईल आपण जेव्हा पितरांसाठी अर्घ्य देतो ना तेव्हा ते तीळ खाली पडले नाही पाहिजे. ह्या दिवशी केलेली तर्पण विधी सुद्धा करायचा आहे, जसं पितृसूक्ताचं हवन करायचं आहे. पितृसूक्ताचं हवन झाल्यावर सुद्धा जे कडाला काळे तीळ पडतात ना ते सुद्धा हवन झाल्यावर ते शांत झाल्यावर तिथे आपल्याला ते त्या हवनात पुन्हा ते काळे तीळ टाकायचे आणि ते पूर्णपणे सगळं विधी म्हणजे ते झाल्यावर आपण हातपाय धुवायचे, मग देवपूजेला, देवपूजेच्या नंतर जे काही काम आपले देवपूजेला वगैरे सुरुवात करायची आहे, जे दुसरे काही कामं असेल ते. आणि ते जे आहे ते सगळंपणे आपल्या डस्टबिनमध्ये टाकायचं आहे आणि कोणाच्या पायंदळी येऊ द्यायचं नाही. हे लक्षात हे महत्त्वाचं असतं. ह्या दिवशी लवकर उठून आपल्याला ही सगळी कामं करायची आहेत पितरांसाठी. आता आपला जर नैवेद्य म्हणजे श्राद्धतिथी झालेली असेल तर श्राद्धतिथी झालेली असली तरीही आणि ज्यांना करता पण आली नाही श्राद्धतिथी, सगळ्यांसाठी हे नियम पाळून आपल्याला ह्या दिवशी आपल्या पितरांसाठी बघा वाटीभर का होईना खीर करायची आहे. उडदाच्या वड्यांना खूप महत्त्व आहे म्हणून उडदाचे वडे ह्या दिवशी करायचे. श्राद्धतिथी जेवू घालताना उडदाचे वडे केले जातात, कढी केली जाते. आमच्याकडे बघा मिक्स भाजी केली जाते, त्यात दही भात पण असतो. आता दही भाताची आपल्याला आगारी ठेवायची असते, तेही असतं नैवेद्यामध्ये, ह्या सगळ्या गोष्टी असतात. पण दही भात जेव्हा करतो ना त्या भातामध्ये मीठ टाकायचं नाही, म्हणजे त्याला अळणी भात म्हणतात. तर असा भात करून आपल्याला आगारी ठेवायची असते.
आता आघारी बरेच जणांना माहिती आहे की आघारी कशी द्यायची आणि काहींना माहिती नाही आहे. तर आपण जे काही भात शिजवतो ते भातामध्ये म्हणजे ते तांदूळ जेव्हा शिजवतो त्यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं नाही, म्हणजे आपण अळणी भात बनतो, त्यामध्ये दही आणि आपल्या घरात जेवढे काही जे काही आपले म्हणजे 7 पिढ्यांपर्यंत असं असतं की आपल्याला ज्यांची ज्यांची नावं माहिती आहे त्या दिवशी सगळे पितर आलेले असतात. बघा असं असतं की ह्या दिवशी जे सगळे पितर असतात त्यांच्या नावाने आपल्याला दान पण द्यायचं असतं, तर्पणविधी पण करायचा असतो आणि त्याचबरोबर आपल्याला आघारी पण द्यायची असते. आता आघारी करताना बऱ्याच वेळेस काय होतं, लोखंडी कढई असते बघा, लोखंडी कढई घ्यायची आहे, गौऱ्या घ्यायच्या आहे. बऱ्याच ताई म्हणतात की ताई आमच्याकडे लाकडं नाही आहेत, मग काय होतं ते सॉरी गौरी नाही आहेत तर लाकडं घेतली तर चालेल का? खरं सांगू का, गौरीला खूप जास्त महत्त्व दिलेलं आहे. मग गौऱ्या घ्यायच्या, त्या पेटवायच्या आणि त्यावर आपल्याला आपल्या जे काही पूर्वज आहेत, समजा आपण एका पानावर लिहून काढलं, कारण तर्पणविधीसाठी आपल्याला लिहून काढायचं आहे, कारण तर्पणविधी देताना प्रत्येकाच्या नावाने आपल्याला तर्पणविधी द्यायचा आहे 7 पिढ्यांपर्यंत. मग जेव्हा तुम्ही आघारी देता, मग तुमची सासू नसेल तर तुम्ही हा घास माझ्या सासूसाठी, हा घास माझ्या सासऱ्यांसाठी, हा घास माझ्या आजीसाठी, हा घास माझ्या आजोबांसाठी, हा घास माझ्या आजोबांसाठी, हा प्रत्येकासाठी आपल्याला त्या गौरी पेटवल्यावर दक्षिणेकडे तोंड करून पूर्वजांचं स्मरण करीत आपल्याला प्रत्येक घास द्यायचा आहे. असं करायचं आहे. आपण ह्या दिवशी जी खीर करतो, बऱ्याच ताई म्हणतील का खीर कशाची करायची, तर आपल्याला ह्या दिवशी तांदळाची खीर करायची. तांदळाच्या खिरीला खूप महत्त्व आहे, दुसरी कशाचीच नाही. तुम्ही थोडीशीच करा पण तांदळाची करा. आणि त्यातले त्यात ह्यात उडदाच्या वड्यांना खूप महत्त्व आहे. ह्या दिवशी यथाशक्ती आपल्या घरात कोणी येत आहे किंवा कोणाला ह्या दिवशी दान द्यायचं आहे. त्याच्यामुळे आपल्याकडे तुम्ही अन्नदान हे सर्वश्रेष्ठ समजलं जातं. ह्या दिवशी अन्नदान केल्याने बरेच आपले पितर आपल्यावर तृप्त होत असतात, ते आपल्याला चांगला आशीर्वाद देत असतात. आपण त्यांच्यासाठी जे काही सेवा करतो ते खूप महत्त्वाचं असतं. मग ह्या दिवशी तुम्ही त्यांना सपोज ते जर आपल्या जे पितर असतात त्यामध्ये महिला असेल त्या साडी घालतात, त्या पद्धतीने तुम्ही साडी गोरगरिबांना दान देऊ शकता. त्या पद्धतीने तुम्ही एखादी छत्री दान देऊ शकतात, चप्पल दान देऊ शकतात. आपण जे काही वस्तू हे करतो ती त्यांना दान द्यायची आहे किंवा एका वेळेचं जेवण होईल एवढं तरी सुद्धा द्यायचं आहे, अशा पद्धतीने दान द्यायचं आहे. बघा मी मागे पण सांगितलं होतं का दत्तधामामध्ये केलेलं दान पण खूप महत्त्वाचं असतं, पण ह्या दिवशी अन्नदानाला पण तेवढंच महत्त्वाचं असतं. त्यामुळे अन्नदानसुद्धा खूप महत्त्वाचं असतं. ह्या दिवशी हिरण्यदान अतिशय पुण्यकारक असणार आहे. ह्या दिवशी आहे सर्वपित्री अमावस्या. या सर्वपित्री अमावस्याला आपल्याला हिरण्यदान द्यायचं आहे. तर हिरण्यदान देताना आपल्याला काय काय करायचं आहे, 1.25 पावशेर पेढे घ्यायचे आहे, त्याचबरोबर एक जानवजोड घ्यायची आहे आणि 11 रुपये दक्षिणा, अशा सगळ्या मिळून आपल्याला हे सगळं दान द्यायचं आहे. हे सगळं घ्यायचं आणि जे कोणी गुरुजी येत असतात, जे पुरोहित येत असतात, आता सपोज केंद्रामध्ये येतात किंवा आपण विचारून बघायचं त्यांना, तुम्ही दान घेणार आहात का, असं असं दान आहे, मग त्यांना हे दान आपल्याला ते 12 ते 12:30 या दरम्यान द्यायचं आहे. आणि त्यांनी जर पेढा म्हणून म्हणजे प्रसाद म्हणून जर पेढा रिटर्न दिला तर तो घ्यायचा, पण तो खायचा नाही. लक्षात ठेवा, घ्यायचा आणि खायचा नाही. हा पेढा सरळ तुम्ही पाण्यात किंवा एखाद्या ठिकाणी असं टाकून द्यायचा आहे, पण हा पेढा शक्यतो नाही म्हणून सांगा. आणि हा या पद्धतीने तुम्ही जेव्हा हिरण्यदान देता तेव्हा आपल्यावर पितृंची अपार कृपा लाभते. जे काही सर्व पित्रे असतात, जे सर्व पित्र असतात ना, त्यांची खूप कृपा लाभते एक वेळेस एक. त्यामुळे हे खूप महत्त्वाचं असतं. आणि जेव्हा आपण कावळ्याच्या नावाने घास देतो, बरेच वेळेस काय होतं, आता ह्या दिवसांमध्ये बऱ्याच ठिकाणी कावळे दिसणार नाही किंवा शहरामध्ये कावळे दिसणार नाही, अशा वेळेस काय करायचं, त्यांच्या नावाने आपण घास आहे तो काढून ठेवायचा. लक्षात ठेवा. मग तो घास कोणी, तो घास कोणताही जरी पशुपक्षी येऊन खात असेल तरी चालेल, पण त्यांच्या नावाने तो घास काढून ठेवायचा आहे. मग दुसरा घास गाईसाठी असतो, एक तिसरा घास हा आपण आपल्या म्हणजे जे पितर असतात त्यांच्या फोटोसमोर ठेवायचा असतो. आणि ते फोटोसमोर ठेवलेला घास हा आपण एक त्या आणि फोटोसमोर ठेवल्यानंतर आणि एक असतो तो आघारीसाठी, तर असे घास आपल्याला बाजूला काढून ठेवायचा आहे. अशा पद्धतीने आपल्या पितरांच्या सर्व पितरी अमावस्येला आपण कमीत कमी खीरपोळी आणि कढी, उडदाचे वडे हे तरी जेवणामध्ये असावं, त्यांच्या नैवेद्यामध्ये असावं. त्यांना हे सगळं देऊन आपल्याला त्यांना तृप्त कर. आता आपण जे काही हिरण्यदान सांगितलं ते फक्त गुरुजींना द्यायचं आहे, गरजू व्यक्तींना हिरण्यदान हे द्यायचं नाही. गरजू व्यक्तींना तुम्ही दुसरं दान द्या, पण आपल्याला हे फक्त जे ब्राह्मण असतात, जे पुरोहित असतात, आपण म्हणतो ना ते जे सगळे म्हणजे जे गुरुजी असतात त्यांना आपण ब्राह्मण म्हणत असतो, ब्राह्मण गुरु, त्यांना आपल्याला हे दान द्यायचं आहे. लक्षात ठेवा, सर्व पितृ अमावस्या हा दिवस एवढा महत्त्वाचा आहे, ज्यांच्याकडून काहीच झालं नाही आणि ज्यांची श्राद्ध तिथी झाली आणि ज्यांची झाली नाही, अशा सर्वांनी मिळून आपल्याला सर्व पितृ अमावस्याला आपल्या घरी आलेल्या सर्व पितरांसाठी आपल्याला ही सगळी काही सेवा करायची आहे, जी त्यांच्यासाठी अतिशय म्हणजे त्यांना सद्गती लाभण्यासाठी असतो. आपल्याकडून जर भागवत ग्रंथाचं पारायण झालं नसेल तर ह्या दिवशी भागवत ग्रंथाचं पारायण करायचं आहे. बघा, सर्व पितृ अमावस्येला भागवत ग्रंथाचं पारायण करायचं आहे. त्याचबरोबर एकादशी आहे त्या दिवशी सुद्धा आणि आपल्या तिथीच्या दिवशी सुद्धा भागवत ग्रंथाचं पारायण हे करायचंच आहे. त्यामुळे ही सगळी सेवा आपल्याला करायची आहे. तेव्हा आजच्या पुरता इतकंच. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते आणि व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.